हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. लय दिवसातून काठापदराची साडी घातली या. कवा गे गेल्या दोन वर्षाखाली ही साडी घातली होती, त्याच्यावर आज मुहूर्त लागला. ती पण म्हणलं कवर ह्या साड्या ठेवावा त्या कवा तर घालावं की, म्हणून घातली बघा साडी. तर एवढ्या गडबडीनं कुठं चालली या तुम्हाला सांगते. गाडीचा टाईम होऊन गेला, होऊन नाही गेला तशी गाडी येते साडे अकराला, पण आम्हाला जाता करता अर्धा पाऊण तास जाईल ना चालत जायला रेल्वे स्टेशनला, म्हणून लवकरच निघावं लागतं. ह्या पोरीला न्यायचं बघा दवाखान्यात कावीला. कशी महाग लपती या, कशी लपते महाग. शाळेतनं सुट्टी काढली आज कावीला, तिला दवाखान्यात घेऊन जायचंय. आता डॉक्टर तर मला मरणाचा खवळल बघा. रविवारी जायचं होतं पण पैशाचं थोडी अडचण असल्यामुळं काय रविवारी जमलंच नाही. तिला रात्री म्हणलं गोळ्या खाती, म्हणली गोळ्या संपल्या त्या. मग मला लक्षात आलं की पंधरा दिवस होऊन गेले तर, पण हिनं बी सांगितलं नाही. सकाळच्याला आवरलं एवढं लवकर.
गोळ्या मंगळवारी संपल्या त्या.
कोणच्या मंगळवारी?
हा बुधवार का कालच्या.
मग काल बुधवार आहे की, मग तुला सांगायला तोंड तर होतं का गोळ्या संपल्यात ही ती सांगत नाही करत नाही. डॉक्टर मला खवळतो तुम्ही एवढं लेट कसं काय येता म्हणून. रोज सकाळ सकाळी हिला सांगायला लागतं सात वाजता उठ काय बे मलम लाव, कवळ्या उन्हाला बस. रोज सांज सकाळ तिला गोळ्याचं ध्यान करून द्यायचं. गोळ्या संपलेल्या सांगत नाही काय नाही. सकाळ सकाळ एवढं आवरलंय आणि नेमके मोक्यावर गेली दुकानाला, कशाला तर बेल्ट आणायला. आताशे माळावरनं गावात आलोय, मधनं मधनं आलो, वाटणं यायचं असतं ना तर अजून लयच उशीर झाला असता. रानातला मालक खवळतो ते त्यांच्या रानात गेल्यावर, पण तरी धाडस केलं म्हणलं खवळू नाही तर नाही खवळू म्हणलं, आपल्याला झाली गडबड, जावं मग बांधणं बांधणं आलो. पाणी पण दिलं होतं रानात. आता आलो बघा गावात ज्योतिताईच्या इथं. काय इथं ज्योतिताई राहतात. अय झालं का आता? हाक मार पडदिशी.
आत्या
चला अकरा वाजल्या, अकरा सव्वा अकरा वाजल्या. चला दहा पंधरा मिनिटात जाणं होईल का?
ह्यांना फोन केला होता, म्हणलं आपल्याला दवाखान्यात जायचं कावीला घेऊन कुर्डवाडीला. इकडून बाहेरनं टमटमनं इष्टीनं जायचं म्हणलं का नाही, टायमाला गाड्या बी नाही त्या. उन्हात उभा राहून राहून वैताग, इथून पैसे बी लय दुनियाचं जातात. आमच्या इथून टेंभुर्णीला जायला चाळीस चाळीस, तिघीचं किती झालं? एकशे वीस रुपये. माझा स्टॉल नाही आणला, चपा चपा ऊन बी मला लागतंय.
तुम्हाला सवय नाही स्टॉल.
येताना एकशे वीस आणि जाताना एकशे वीस.
रात्री लय मजा झाली.
तिकडून का?
त्या पोराची गाडी आलती टेम्पो मागणं रिकामच होतं, जसं की चोरटेच असले.
हां हां हां
आणि तिथनं गाडा आवाज आला, आवाज आला की तात्या म्हणलं यायला का कुणाला कशाला लय हसलो. आणि लका लका उठा उठा लवकर गाडा चालायला गाडा चालायला.
गाडा चालवला
हा मग बाहेर आलो आई मी दीक्षा आणि तात्या तर पाक पुढं. आणि ती काय म्हणतात, नाही नाही आम्ही इकडे लावायला लागलोय, गाडी जायची नाही.
म्हणून गाडा इकडं ठेवला काय?
हा
रात्री इथं गाडा लावला होता गावात.
लय हसायला आलं बाय मला, लय हसलो रात्रीच आम्ही.
काय लागलं ट्रॅक्टरचं गाणं. तर आता ह्या वाटानं आम्हाला कना कना जायचंय. चला ह्या ट्रॅक्टरला जाऊ द्या, मग परत व्हिडिओ चालू करू आपण. का ग मागे उभा राहिली?
माणसात गेलो होते की आता आधी.
मांजर मांजर आडवं गेला म्हणून कावी लांब थांबली या. पुढे गेलेली
पाच पावलं माग गेली. तुम्हाला पण समजना, तुम्हाला सुद्धा अजून माहित नाही, तसं लेकरांना माहिती झालं.
ती बी तुमच्याच रक्ता मासाची आहे ती, त्याच्यामुळे त्यांना भानात आहे. हो का गाडीचा आवाज येतो या. गाडी सापडेल का? कितीला असते गाडी?
अकराला कधी साडे अकराला कधी बाराला असं.
साडे अकराला आली तर बरं आहे बघा. हो का नवऱ्याचा माझ्या फोन, नेमकं व्हिडिओच्या टायमाला फोन ही येतात.
फास्ट गाडी डेंडू डोम काय ते तिचे लगेच आवाज ओळखू.
फास्ट गाडी इंद्रायणी आहे काय?